ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हातकणंगलेमधून सदाभाऊ खोत रिंगणात. हातकणंगलेची जागा निश्चितपणे जिंकू, खोत यांचा विश्वास. रयत क्रांती संघटना महायुतीबरोबर आहे. घटक पक्ष म्हणून रयत क्रांती संघटनेला हातकणंगलेची जागा मिळावी अशी कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे. आपण मंत्री असताना हातकणंगले मतदारसंघात भरीव कामे केली आहेत. गाव पातळीपर्यंत मोठा लोकसंपर्क आहे. त्यामुळे रयतला ही जागा सोडावी, मोठ्या फरकाने ही जागा आपण जिंकू असा विश्वास रयत क्रांती संघटनेचे नेते सदाभाऊ खोत यांनी व्यक्त केला. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
भाऊ, भाजपच्या पहिल्या 20 उमेदवारांची यादी जी आहे ती जाहीर झालेली आहे. आता भाजपच्या आणखी उमेदवारांची यादी येऊ शकते. मित्रपक्ष गेल्या काही दिवसांपासून नाराज आहे. मित्रपक्षाला विचारात घेतलं जात नाही असं कुठेतरी चर्चा सुरू आहे.
रयत क्रांती संघटना ही महायुतीबरोबर आहे आणि या निवडणुकीमध्ये महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. परंतु घटक पक्ष म्हणून रयत क्रांती संघटनेनं हातकणंगल्याची जागा मागितलेली आहे आणि ही जागा आम्हाला मिळावी अशी सर्व कार्यकर्त्यांची मोठी अपेक्षा आहे. गेल्या काळामध्ये ज्यावेळी मी मंत्री होतो त्या काळामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली त्या मतदारसंघामध्ये मोठं भरीव आम्ही काम केलेलं आहे. मग रस्त्यांचं जाळं मोठं विणलं गेलं. त्या मतदारसंघामध्ये खेड्यापाड्यामध्ये आम्ही पिण्याच्या पाण्याच्या योजना पोचवल्या आणि दुसऱ्या बाजूला अनेक आढावा बैठका जिल्हा परिषद गटवाईज त्या ठिकाणी आम्ही घेतलेल्या होत्या आणि त्यामुळं गाव पातळीपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये आमचा संपर्क आहे. आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघ हा चळवळीचा मतदारसंघ आहे. शेतकऱ्याच्या प्रश्नावरती तिथं अनेक वेळा निवडणुका झालेल्या आहेत. प्रस्थापितांना त्या मतदारसंघानं गाडलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये महायुतीनं घटक पक्षाला रयत क्रांती संघटनेला ही जागा सोडावी ही मागणी आणि त्या मागणीवरती आम्ही ठाम आहोत आणि निश्चितपणानं ही जागा आम्ही मोठ्या फरकानं त्या ठिकाणी जिंकू शकतो.
जर नाही जागा सोडली भाजपाने रयत क्रांती संघटनेला तर सदाभाऊ यांची पुढची भूमिका काय असेल?
जर हातकणंगला लोकसभा मतदारसंघाची जागा सोडली नाही तर निश्चितपणानं आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या बरोबर आणि देवेंद्र फडणवीसांच्या बरोबर आम्ही चर्चा करू आणि त्याच्यानंतर मला त्या मतदारसंघातल्या माझ्या कार्यकर्त्यांना सुद्धा विश्वासात घ्यावं लागेल आणि मग कार्यकर्त्यांना विश्वासात घेतल्यानंतर आम्ही त्याबाबतचा पुढचा निर्णय जाहीर करू.
राजू शेट्टी आज आहेत, ते संजय राऊतांना भेटायला जात आहेत आणि त्या ठिकाणावर राजू शेट्टी निवडणूक लढण्यासाठी तयार आहेत. काल देखील अशी भेट झाली होती.
कारण समोर कोण येणार आहे ह्याला महत्व नाही. एका बाजूला हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये मुळामध्ये ऊसाचा बेल्ट मोठा आहे, दुसऱ्या बाजूला दुधाचं उत्पादनही मोठं आहे आणि या प्रश्नावरती महायुती सरकारच्या काळामध्ये आम्ही चांगलं काम केलं, दूध उत्पादकाला न्याय दिला आणि दुसऱ्या बाजूला ऊस उत्पादक शेतकऱ्याला केंद्र सरकारनं, आदरणीय मोदी सरकारनं जवळजवळ 250 रुपयेपेक्षा जास्त FRP वाढवून दिली. एवढी मोठी FRP गेल्या 60 वर्षामध्ये कधीही ऊसाची वाढलेली नव्हती. त्यामुळे ऊसाला पुढच्या वर्षी जवळजवळ 4000 रुपये प्रति टन भाव मिळणार आहे आणि त्यामुळे मला वाटतं की ऊस उत्पादक शेतकरी हा निश्चितपणानं महायुतीच्या बरोबर राहील, आमच्या बरोबर राहील. त्यामुळे पुढे कोण येणार आहे हे आमच्या दृष्टीनं महत्वाचं नाही.
महायुतीतले इतर घटक पक्ष जे आहेत ते नाराज आहेत. बच्चू कडूंनी सुद्धा नाराजी व्यक्त केली. बच्चू कडू म्हणतात की मी जर सन्मान झाला नाही तर एकला चलोचा नारा देईन असं त्यांनी म्हटलंय. अनेक उमेदवार उभे करेल. तुमचे काय नेमकं?
मला वाटतं की प्रत्येक छोटा छोटा जे काही घटक पक्ष आहेत त्यांचा सुद्धा काही म्हणणं ऐकून घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि तशा पद्धतीनं महायुतीच्या नेत्यांच्या कानावरती आम्ही घातलेलं आहे. निश्चितपणानं घटक पक्षांना बरोबर घेऊन एक महायुतीची बैठक लवकरच होईल अशी माझी अपेक्षा आहे.
ठीक आहे,
साहेब, हातकणंगलेमध्ये ज्या पद्धतीने आता महाविकास आघाडीत वंचित बाजूला राहिल्याचं पाहायला मिळतंय, कुठेतरी वंचित हा फॅक्टर सांगलीत महत्वाचा ठरतो, हातकणंगलेत महत्वाचा ठरू शकतो. जर का वेगळे लढले तर त्याचा फायदा नेमका कोणाला होईल आणि महाविकास आघाडीत जर गेले तर त्याचा नेमका
नाही, मला वाटतं की हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये एकंदरीत विकासाला महायुतीच्या माध्यमातून आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये चालना दिलेली आहे. पन्हाळगडाला आम्ही पाणी पुरवठा योजना केली, विशाळगडाला पाणी पुरवठा योजना केली, बारीक बारीक वाड्या वस्त्यापर्यंत आम्ही विकास घेऊन गेलेलो आहे. आणि मला वाटतं की निश्चितपणानं त्यांचा उमेदवार कोण येणार आहे हे आमच्या दृष्टीनं महत्वाचं नाही, आमचा कोण असणार आहे हे महत्वाचं आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
ओके.
भाऊ यांना हिंदी का
त्या साईडला घ्या ना, त्या साईडला घ्या ना.
भाऊ यांच्यावर का भाऊ या बैठकीचा करू.
मी किंवा कोणत्याही राजकारणामध्ये असणारे व्यक्तिमत्व हे लढण्यासाठी तयार असतात. मी तर मैदानातला सैनिक आहे, त्यामुळे मी कधीच तलवार खाली टाकलेली नव्हती आणि टाकणारी नाही. मी लढण्यावर ठाम आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
भाऊ.
Thank you.